झालं बरं का आपलं गुलाब जामुन चालू आहे बघा. त्यात काय गोळ्या काढल्या त्या माळताना ही काय व्हिडिओ काढला नाही बरं का, जरा गडबडीत सगळं झालं. हवा ही तर सकाळी केलेला होता, मग आता ही मुळं
गडबडीत म्हणजे काम, संध्याकाळची गुरं आणायची रानातनं, वैरण काडी दारा,
हम्म सगळी कामं संगच पाक ही करून ठेवलाय, पाक पुरत नाही बरं का ही.
पाक अजून करायचा. मग पाक करायचा म्हणजे पाक झालाय गटमुट.
बाई हम्म
आपण ते लाडूला बनवतो असा पाक केलाय.
लय घट्ट झाला पाक, पातळ लागतो ह्याला पाक.
हा, कारण तिला सकाळी सांगितलं होतं पट्ट्याने केली शूट काय होत नाही, पण तरी पण म्हणली करणार, फकडीन करणार. फकडीने पाक केलाय आपलं लाडू बांधाय जोगाच, आणि ती जरा जरी अजून ठेवलं तरी ती साखर तयार होती बा. असा पाक बनवलाय.
बघा दोस्तानो, केलं कसं तर खावावं असलं काय नाही यांचं, यांना नुसतं नावच ठेवायची ती नादच लावायचा.
<clears throat> नावं ठेवत नाही हो. कसं असतंय, केलं तर परफेक्ट बघ करावं आणि खायला बी टेस्ट लागावं असं बनवायचं असतंय. आता हे नुसते गोळ्या तळणार आणि आता म्हणणार बघा हे पाकाचं बजेट जुळत नाही मला, काय तुमची तुम्ही बघा आणि तुमची तुम्ही बनवून द्या.
झालंयच तसं.
मला माहीतच होतं हो, म्हणून तर मी आधीच म्हणलं होतं पट्ट्या शेवटीचं काय काम होतच नाही. तेवढं तिचं एकच काम आहे, ती नवं चालू आहे, घाल जाऱ्यान ढवळ पाणी.
तसं काय नाही बघ.
ही गोळ्या वगैरे करताना व्हिडिओ बनवला नाही बरं का मित्रांनो. तुम्ही म्हणसाल का बनवला नाही, पण झालं कसं कामं मागं होती, तिनं पटापटा बनवून घेतल्या, त्यात जरा आली होती पाहुणी, त्यामुळे त्यांच्या संग बोलत बोलत हिनं घेतल्या गोळ्या बनवून. आहे का नाही? कसं असतंय, काय पाहुणे असली व्हिडिओ काढलेला आवडत नाही हो.
खावा होता जास्त, गोळ्या झाल्या त्या कमी. काय करायचं बघा मित्रांनो,
काय झालं खावा?
जास्त दोन गोळ्या कमी दिसायला लागल्या ते मला.
आता जेवढ्या त्या तुझ्या मोहर आहे त्या तळायच्या तेवढ्याच तू तळून काढले त्या, मग अजून किती पाहिजे त्या?
अजून जरा हे भरलेलं असलं असतं का नाही सगळं
मग अजून कमी कमी वीस लिटर दूध आणावं मग ती परत भरली असती तुझी. हो काय नाही हो, काही बोल बोलत अशी ग बसती, हिला काय बोलावं काय नाही मलाच काय कळ नाही.
असतं काहीतरी डोक्यात विचार येतात, त्यामुळं विचार करत बसतो माणूस.
कशाचा विचार करतीन कशाचा नाही विचार करून काय उपयोग आहे का? भलं वाईट दिवस येऊ चांगले दिवस येऊ, ज्या वेळेस ती समोर येते त्यावेळेसच मार्ग काढावा लागतो. का अगोदर माणूस पर्याय काढून ठेवतं, उद्या माझ्या वाईट दिवस येणार मी आज त्याला मार्ग काढतो ढकलून लावतो, असं होतं का? आ मग ज्या त्या वेळेस ज्या त्या वेळेलाच महत्व द्यायचं. जाऊ द्या, हिला बोलण्यात काय अर्थ नाही असं मला वाटायला लागलं. हिचा जाऱ्या चालू आहे, ते खर्राम खर्राम वाजवाय चालू आहे.
ए तसं काय नाही मित्रांनो, अहो गोळ्या काढती.
टाकतीया तळतीया
ते हाताचं काम झालं, तोंडाचं काम आहे का?
नाही की, पण लक्ष द्यावं लागतं की इथं. तुम्हाला काय नाही आपलं टेन्शन, तुम्ही हाय निवांत, पण असतं की बाय
माझ्या म्हणण्यानं तर तू गोळ्या जरा जास्त कच्च्या काढतीय, जरा काळ्या थोड्या व्हायला पाहिजे त्या,
परत काळपट काळपट कडू लागल
कारण ती पाकात टाकलं की गोळी परत तिचा कलर चेंज होतोय.
गोळीचं वय.
हां मित्रांनो, तरी नक्की कमेंट करून सांगा तुमच्या कविता ताईनं गुलाबजामुन कसं बनवलेत.
कविता ताईला सगळं येतं या बनवायला, खिडगळा असू द्या पण बनवती सगळं चांगलं. या बाबाय
आणि गोळ्या असताना पण मऊ आहे त्या, तिनं तेव्हा ती हातानं गोळी फुटली
हाय काय
आणि प्युअर खावायची आहे त्यामुळे तसं आहे बरं का. यात कुठला गरा मैदा मिक्स काय नाही बरं का.
थोडा घरा टाकावा लागतो मग
टाकला आहे काय मग लगा हे उपासाला चालत नाही मग.
नाही, थोडा घरा टाकावा लागतो, त्याशिवाय ती येत नाही होत नाही व. घरा ही टाकावाच लागतो. कुणाची पद्धत वेगळी असते करायची, कुणाची कशी कुणाची कशी, कोण मैदा टाकतो कोण घरा टाकतो, जे त्याची जे त्याची वेगवेगळी पद्धत असते. तर आपण तर हे असं केलंय. आता बनवावं म्हणते जिलेबी येतंय का नाही माहित नाही बरं का, तरी पण प्रयत्न करून बघायचा. जरा आपल्याला पण आलं पाहिजे की नवीन नवीन काय तर पदार्थ विकत आणून तर आपण सारखंच खातोया, पण नवीन नवीन असलं म्हणजे जरा बरं असतं.
तर मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा की घरी जिलेबी बनवायला काय काय साहित्य लागतं ते,
हा मला माहित नाही बरं का जिलेबीला काय लागतं, मी बघितलंय म्हणजे आचार्याने केलेलं बघितलंय, पण कसं असतंय ते खरं काय खोटं काय म्हणजे सांगण्यात बदल झालाय दोन जागेला, त्यामुळं मी म्हणते आता काय करावं, कुणाला विचारावं कुणाला विचारावं. पण कसं आहे, कोण म्हणतं ताकात ती पीठ आंबू लावते ती रात्रभर, परत सकाळपारी करते ती, म्हणजे असं काय कळलं नाही, तरी पण प्रयत्न करणार आहे. आणि त्या ह्याचा काही व्हिडिओ सगळा तुम्हाला मी दाखवलं नाही कसं केलं कसं नाही, पण त्याचा व्हिडिओ सगळं दाखवीन कशी करते कसं नाही,
त्याला साहित्य काय लागतंय काय नाही हे तुम्ही नक्की बघा. आणि त्याचा व्हिडिओ उद्याला काय नाही पण एक उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी टाकणार आहे, कारण उद्या येणार आहे ती आपली लेकरं घरी.
हा
उद्या लेकरं येणार आहे, ती लेकरांनी लयच आग्रह केला होता गुलाबजामुन केलं आणि करत असलं तर आम्ही येतो नाही, अजून दोन चार दिवस येत नाही, पण इकडे शाळेचं नुकसान होतंय म्हणून आज बघा काय होय ते उद्या म्हणलं ते बनवून ठेवायचं, उद्या आल्या आल्या खातील आणि शाळेला जातील म्हणून.
आवा माझा ही आपुट येळ गेला ह्याला, आपुट येळ गेला ह्याला खावा करण्यात, ती खावा मळायचा एक वीस मिनिटं तर ती खावा असं मळत होती परातीत, कोण नव्हतं, बाहेरचं पळपळ जायचं, बाहेरचं बघायचं, परत यायचं ही बघायचं, चौकड इतकी असल्यामुळं धावपळ माझी लय झाली.
मेन प्रोसिजर कशी आहे बरं का, खावा केल्यानंतर एक तर खावा पाट्यावर वाटावा लागतो, नाहीतर मग हाय त्या परातीत घासून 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 जास्त मळून असा का नाही पूर्ण आपण कणिक जशी तिंबतो असं तिंबून तिंबून त्याचं एक जीव करावा लागतो.
मळावं लागतं लोण्या.
ते डेकळ्या वगैरे त्यात राहिलेल्या नाही पाहिजे, त्या नाही डेकळ्या राहिल्या म्हणजे ते कसं तर लागतं.
तर आपला पाक पण ह्या इथं मी करून ठेवला. ह्यात काय अजून मी एलदोड ही काय टाकलं नाही तर बरं का मित्रांनो, जरा मला ते कळलं नाही.
पाक झालाय भरपूर घट्ट दिसतोयच तुम्हाला.
पाकाकड पाकाचं क्रेडिट असतं ह्यांच्याकडं, त्यामुळं मला काय कळलं नाही. पण आता त्यांना म्हणलं ती पाकाचं बघा काय मिस्टेक झाली, तर ह्यांनी म्हणतात पाक झालाय घट्ट, पाक ह्याला लागतो पातळ. मग आता ती पाकाचं बघतेले, माझ्याला जेवढं होतंय माझ्याच्यानं तेवढं तर मी केलं. या इकत आणून खासतोय की घरचं ऐकत नाही तुम्ही काय जरी म्हणता तर. साठ रुपयाला किती येते त्या गोळ्या?
आठ नऊ येते ते.
हा, आणि ती आठ नऊ एकट्यालाच पुरत नाही त्या, पुरते त्या.
नाही ते आता तुला किती खर्च आलाय?
किती खर्च, दुधाचाच खर्च, दुसरा काय साखरेचा.
कारण आता मित्रांनो आपली मस्त आटली त्यामुळं आपल्याला दूध विकतच आहे. आणि सकाळी आणलं होतं बघा चार लिटर दूध. चार लिटर दुधामध्ये कमीत कमी ही साठ सत्तर ऐंशी गोळ्या जा तयार झाल्या त्या. आणि तेल अर्धा बरोबर किलो न साखर एक किलो झालं आपलं. म्हणजे जेमतेम एक किलो गुलाबजामुन घ्यायजोग्या किमतीत आपल्याला दोन किलो मिळालं.
हा हा तेवढं मात्र आहे. आणि एकाच काय
मग घरी केलेलं कसं ऐकत नाही. तर मित्रांनो बघूया. आ गुलाबजामुन झाले की काय तळाय चालू आहे,
तळा म्हणलं जरा तोंडाला आपल्या चवील विषयी झालं गुलाबजामुन तळून.
काय आहे
पापड्या इथे पापड्या कशाला तुम्ही एका आणलेल्या त्या काय माहिती या.
कशाच्या आहे त्या? हे नाचण्याचं पापड आहे तर बरं का मित्रांनो, खायला एक नंबर भारी लागते. तर.
जरा आंबूस लागते थोडं नॉर्मल.